बेकायदा सागवान कटाईमुळे पाच लाख रुपयांचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांची वनपरिक्षेत्र अधिकारी व पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे.
विद्यमान माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीसला तहसील कार्य कार्यालयाचे कर्मचारी तसेच पोलीस उपनिरीक्षक माझ्या शेतामध्ये हायकोर्टाच्या आदेशानुसार माननीय हायकोर्टाच्या आदेशानुसार रस्ता खुला करण्याकरता आले होते. माननीय हायकोर्टाचा आदेश त्यांना रस्ता खुला करण्याचा होता, अंतरिम आदेश होता, म्हणजे रस्ता खुला होतो किंवा नाही याची चाचपणी करायची होती. काही नुकसान न करता जर रस्ता खुला केला असता तर हायकोर्टाने ते मान्य केलं असतं, पण यांनी हायकोर्टाच्या आदेशाचा दुरुपयोग करून माझ्या बांधावरील जी झाडे होती, चौसष्ट सागवानाची झाडे, आठ आठ जातीची झाडे ही त्यांनी विनापरवाना तोडली. हे त्यांनी पंच तहसीलदारांनी आणि पोलिसांच्या हजेरीत हे सगळं बेकायदेशीर कार्यक्रम झालेला आहे. कुणीही त्याला हरकत घेतलेली नाही. माझी वन विभागाला शेवटी एकच विनंती आहे, कारण माननीय उच्च न्यायालयाचा आदेश फक्त रस्ता खुला करण्याचा होता, माझे नुकसान करण्याचा नव्हता. माझी झाडे होती ही सुरुवातीपासून बाब प्रशासनाने लपवली हायकोर्टापासून, आणि खुला करते वेळेस त्यांना कुठलीही परवानगी नसताना त्यांनी ती झाडे तोडली. माझं कधीही भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाने माननीय उच्च न्यायालयाला माझी हीच विनंती आहे आणि वन विभागाकडे मी तक्रार केलेली आहे, त्यांनाही माझी हीच विनंती आहे की या प्रकरणात माझे जे कधीही भरून न निघणारं नुकसान झाले आहे त्यात कठोर कारवाई करण्यात यावी.